Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. आज तेरा मे सोमवार. हवामान खात्याकडून राज्यातील बत्तीस जिल्ह्यात गारपीट आणि वादळी पावसाचा इशारा. भारतीय हवामान खात्याकडून आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात गारपीट आणि वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आग्नेय अरबी समुद्रात चक्राकार वारे वाहत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील काही भागासह कर्नाटक, केरळ या राज्यांमध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालाय, त्यामुळे राज्यात पाऊस पडतोय. आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याच्या मुंबईतील प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या प्राथमिक अंदाजानुसार आज राज्यातील अहमदनगर, पुणे, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार वादळी पाऊस आणि गारपीट होण्याचा इशारा दिला असून ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पाऊस आणि गारपीट, तर पालघर आणि हिंगोली जिल्ह्यात हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे.